बघा, पाच क्रमागत संख्यांची बेरीज तीनशे चाळीस आहे, तर त्या संख्यांमधील दुसऱ्या व पाचव्या संख्यांची बेरीज किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? पाच संख्यांची बेरीज गणित म्हणते तीनशे चाळीस, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर काय, तर सरासरी हे सूत्र आहे. हा भाग द्या, पाच सख तीस, आता उरले चार झाले चाळीस, पाच आठ चाळीस म्हणजे अडुसष्ट ही काय सरासरी, यालाच मध्यमान, यालाच मधली संख्या. लेकरांनो लक्ष द्या, असं सुद्धा म्हणतात. मग आता आम्हाला मधली संख्या मिळाली कोणती हो, अडुसष्ट. याचा अर्थ अडुसष्टच्या डावीकडे अडुसष्टच्या उजवीकडे दोन दोन संख्या आहेत, संख्या क्रमागत आहे म्हणजे क्रमाने येणाऱ्या. याचा अर्थ अडुसष्ट नंतर एकोणसत्तर, नंतर सत्तर, इकडं अडुसष्टच्या अगोदर सदुसष्ट, इथं सहासष्ट. ह्या त्या पाच संख्या ज्यांची बेरीज तीनशे चाळीस येते का टॅली करा. नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि सात चोवीस आणि सहा तीस, तीन, तीन आणि सात दहा आणि सहा सोळा आणि सहा बावीस आणि सहा अठ्ठावीस आणि सहा चौतीस. ह्या त्या पाच क्रमागत संख्या होत ज्यांची बेरीज तीनशे चाळीस. याच्यामध्ये लेकरांनो त्या संख्यांमधील दुसऱ्या व पाचव्या संख्यांची बेरीज. आता पहिली संख्या ही आहे, ही संख्या दुसरी, ही संख्या तिसरी, ही चौथी आणि ही पाचवी. यामधील दुसऱ्या आणि पाचव्या संख्येची बेरीज विचारली, अर्थात सत्तर ही पाचवी संख्या आणि सदुसष्ट ही दुसरी संख्या, यांची बेरीज सात आणि सात आणि सहा तेरा, एकशे सदुसष्ट आपलं सॉरी एकशे सदोतीस हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे तसेच क्रमागत संख्या, क्रमागत समसंख्या, क्रमागत विषम संख्या, क्रमागत नैसर्गिक संख्या ह्या सर्व प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो लेकरांनो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका, जेणेकरून प्रश्न लगेचच सापडेल. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.